वैद्यकीय अधिकारी आपला दवाखाना भोकरदन, 2:15 बजे का टाइम है। यहाँ पर आप देख सकते हैं 5 कर्मचारी है, 5 में से एक भी कर्मचारी टेबल पे एक मौजूद है सिर्फ, ये अकेला एक कर्मचारी मौजूद है यहाँ ऑफिस के अंदर, ये अकेले आदमी मौजूद है। क्या नाम है तुम्हारा?
ज्योतिपाल जिजा ढवळे, स्टाफ नर्स म्हणून ब्रदर।
ब्रदर म्हणून ये एक आदमी मौजूद है यहाँ पे, और बाकी आप देख सकते हैं लोग आ रहे हैं, लोग जा रहे हैं। हालांकि इससे पहले हमने विजिट दिए थे यहाँ पे करीब 4-5 महीने पहले, तो इतने पेशेंट आते थे यहाँ पर कि लोगों को कवर करना मैडम को मुश्किल हो रहा था। मैडम बोलते थे स्टाफ बढ़ाना पड़ेगा।
मैडम का प्राइवेट दवाखाना चल रहा।
हाँ, और यहाँ मैडम प्राइवेट दवाखाना चला रहे, सरकारी दवाखाने का हाल ऐसा करे हुआ है। पेमेंट यहाँ से उठा रहे, प्राइवेट दवाखाना खुद का चला रहे। श्रद्धा चौहान यहाँ के मेन बॉस है मैडम, जो जिनके अंडर में ये दवाखाना चलता है। 2:15 बज गए, अभी तक कुछ भी नहीं, यानी जानबूझकर सरकारी पैसे का दुरुपयोग किया जा रहा है, जानबूझकर। मौसी, क्या क्या बोलते हैं आप यहाँ पे?
यहाँ पर वो 2 बजे का टाइम रहता था, 3 बजे भी कोई भी नहीं रहता यहाँ, 4 बजे भी मैडम तो नहीं छे, मैडम रहती नहीं। ये अकेले दो ना तीन जन रहते, वो फुकट की पगार उठा रही, गरीब लोगों को देखने को पता नहीं है। काय को आना है डॉक्टर, पगार कैसे की तेरी सरकार उसको, और उसको पूछती नहीं कि सरकार की 3-2 बजे के बाद में रहना करके तुमने काम नहीं किया उसका।
अभी अभी हम देख रहे हैं भाई, ये तुम्हारे घर के पास में ये दवाखाना, हमने कुछ दिन पहले देखा यहाँ पर काफी लोग आते जाते थे।
हाँ?
नंबर लग रहे थे।
नंबर लग रहे थे।
क्या नाम है आपका, नाम बताइए।
शेख रशीद।
तो यहाँ पर जब महीने 2 महीने पहले नंबर लगते थे, आज पेशेंट क्यों नहीं है यहाँ पर?
पेशेंट डॉक्टर साहब ही नहीं रह रहे ना, क्या पेशेंट आएंगे?
डॉक्टर साहब कब से नहीं रह रहे यहाँ पर?
डॉक्टर साहब 15-20 दिन से नहीं है।
यानी आज 20 दिन से नहीं है, हमेशा ही ऐसा होता है, 2-4 दिन आए फिर गायब हो जाते।
ज्यादा देर रहते नहीं यहाँ।
ज्यादा देर रहते ही नहीं।
आते हैं।
ये बोलिए सोलंकी साहब।
हे आम्ही प्रथम मागे एक वेळ चालू असताना खूप या दवाखान्यामध्ये दवाखान्याला रिस्पॉन्स मिळाला आणि पेशंटची खूप गर्दी असायची, परंतु येथील काही जे जबाबदार अधिकारी आहेत हे खाजगी काम करतात, तिकडं स्वतःचे दवाखाने चालवतात. त्यामुळं ह्या शहरातील जे नागरिक आहेत, गोरगरीब नागरिक, हे येथील वैद्यकीय
पाटील, त्यांच्याजवळ उभं राहून बोला तुम्ही. त्यांच्याजवळ उभं राहून बोला ना.
2 से 4 बजे तक दवाखाना है, डॉक्टर नहीं कब आते?
वैद्यकीय सेवेपासून वंचित राहतात. आमच्या शहरामध्ये देखील कुठल्या पुढाऱ्याचंही लक्ष नाही. फक्त गुडघ्याला बाशिंग भरपूर जणांना बांधलेला आहे. मी शहरातला अमुक पक्षाचा पुढारी, अमुक पक्षाचा कार्यकर्ता, परंतु जनसामान्य नागरिक आहे विविध समाजाचे, समाज कुठला असो, परंतु आरोग्य म्हणलं सेवाभावी कार्य आहे. तर हे कार्य पार पाडण्यासाठी येथील ह्या वैद्यकीय अधिकाऱ्याकडे देखील सर्वांना लक्ष देणं गरजेचं आहे. संघटना असो किंवा कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते असो, आम्ही आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष बोरसे गुरुजी प्रत्येक ऑफिसला व्हिजिट मारून प्रत्येक जनसामान्याच्या निगडीत जे जे संबंध असतो त्या त्या समस्या आम्ही सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करतो. परंतु अधिकाऱ्याच्या भेटीला जर आलो, काही ऑफिसमध्ये अधिकारी, जबाबदार अधिकारी, वैद्यकीय अधिकारीच अबसेंट आहेत आणि सामान्य माणूस जो मेडिसिन घेऊन बसलेला आहे त्या बिचाराला काय कळणार आहे की एखादा जर कोणी आला तर त्याला कोणती गोळी द्यायची,
एखादं काही करता काही झालं,
काही इफेक्ट, काही परिणाम जर झाला तर जनसामान्याच्या लक्षात येत नाही. म्हणजे इथं जर एखाद्याची जीवितहानी झाली, कुठलं काही मेडिसिन चेंज झालं किंवा काही अचानक उचलून नेलं, दवाखाना उघडा राहतो, एक माणूस काय काय लक्ष करण, तर एवढी हलगर्जी नको असायला पाहिजे. तर हे प्रथम आमच्या निदर्शनात आलं या भोकरदन शहरातील जे आपला दवाखाना म्हणून महाराष्ट्र शासनानं सुरू केलेला आहे. तर ही आपला म्हणजे सर्व कुठल्या स्तरातला नागरिक असो, भारतीय नागरिकाला सेवा मिळावी हा शासनाचा माध्यम आहे. हे चांगला उपक्रम आहे. परंतु येथील खालील जर लोक पदाचा दुरुपयोग करत असेल, पगार उचलत असेल आणि जनतेला जर सेवा देत नसेल तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. तर असं होता कामा नये. नसता संबंधित अधिकारी जर अशी जर हलगर्जी करीत असेल तर यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे.
बोलत नाही.
आम्ही संबंधित माणसाला फोन नंबर विचारला तर तो म्हणतो की ते माणूस म्हणतो की आम्ही नंबर देऊ शकत नाही, माझ्या मोबाईलवरून बोला.
फोन बाजूला टाकून तिने फोन बंद करून टाकला.
कोई बात नहीं.
काही समजून दोन गोष्टी सांगितल्या जातात किंवा आमच्या समस्या सांगितल्या जातात. तुमचा काय काय तुम्ही दुःखासुखात काही असू शकता हे आम्हाला समजतं, परंतु तुम्ही कॉन्टॅक्टच होऊ देत नाही तर आम्ही कोणाशी संपर्क करायचा? हा आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून मला प्रश्न पडतो.
बंद केला म्हणून सांगा. फोन.
आणि येथील नागरिक हे वंचित राहू राहिले तरी जे वरचे जे अधिकारी असेल त्यांनी त्यांची कमांड असायला पाहिजे. तालुक्यावर मोठे मोठे हे ग्रामीण, मला वाटतं चंदेल साहेबाची इथं त्यांच्या निदर्शनाखाली हा दवाखाना चालतो असं एक माझ्या लक्षात आलं. मी चर्चा केली असताना तरी देखील आम्हाला नंबर जर मागितले आम्ही अधिकाऱ्याचे तर ते नंबर देखील मिळत नाही.
नंबर बंद करून टाकले डॉक्टरनी ना.
तर हा किती अजाब कारभार आहे. तर अशी ग्रामस्थाची किंवा शहरातील जनसामान्य नागरिकांची हेळणा होता कामा नये. आणि
बंद करून टाकलं सांगा ना फोन त्याच्यावर.
तर शहरातील नागरिक गोरगरीब वंचित राहू नये. दवाखाना आपला म्हणून हा फक्त नावालाच न राहता जनतेला सेवा मिळावी ही आम आदमी पार्टीकडनं अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोन बंद करून करके डाल.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.